मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. नेहमी त्याच पद्धतीने जर पत्ताकोबी बनवली गेली तर नक्कीच खायचा कंटाळा येतो. त्यामुळे आज मी पत्ताकोबीची रस्सा भाजी बनवणार आहोत. ती आपण भातासोबत आणि पोळीसोबत खायला सर्व करू शकता. त्यासाठी आपण बघूया. सुरुवातीला मी 4 ते 5 पत्ताकोबीची पाने धुवून घेतली आहे, अखंड पाने घेतली आहे. आता याची आपण वडी बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद मी घालून घेतले. आपल्या आवडीनुसार लाल तिखट मी घालून घेतलंय. 1 चमचा साधारणतः मी लाल तिखट घातलंय आणि 1 चमचा ओवा मी घालून घेतलाय आणि चवीनुसार मीठ घालून घेतलंय. आता यामध्ये मी बारीक पेस्ट केलेली हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं होतं, ते मी 1 चमचा घालून घेते आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं मी पाणी त्यामध्ये घालून त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. जास्त पाणी मी घातलं नाही आहे, गरज पडेल तसं पाणी घालायचं आहे, नाहीतर ते पातळ होऊ शकतं आणि आपल्याला ह्याची पेस्ट पानाला लावायची आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून मी त्याची पेस्ट बनवून घेते आहे. हे बघा, या पद्धतीने पेस्ट झाली पाहिजे, जास्त पातळ होता कामा नये. याची कन्सिस्टन्सी अशी असावी. आता धुवून घेतलेले पत्ताकोबीची पाने मी घेतली आहे. आता ह्याची पत्ताकोबीची जी पानं असतात ती वाटीच्या आकाराची असतात, जी आपण काढून घेतल्यानंतर गोलाकार, तर आतला जो भाग असतो त्यामध्ये आपण पेस्ट लावून घेणार आहे आणि मागचा जो भाग असतो त्याची शीर जरा जाड असेल तर तुम्ही या पद्धतीने दुमडून पुन्हा आतमधल्या भागामध्ये तुम्ही पेस्ट लावून घेऊ शकता. आणि जर पानाचं शीर जर जास्त कडक असेल तर ती तुम्ही चाकूच्या साहाय्याने कापून घेऊ शकता. आता हे बघा, या पद्धतीने आतमध्ये पेस्ट लावून घेतली आहे मी. आणि आता पत्ता कोबीचं जे पान आहे या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. जास्त पेस्ट लावायची नाही आहे, कारण की जास्त पेस्ट लावली तर ते फार पिठूळ पिठूळ लागतं. आणि या पद्धतीने एका पानाची एक वडी अशी बनवून घ्यायची आहे. तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने ती वडी पॅक करून घेऊ शकता आणि आतमधल्या साईडने असे कमी पेस्ट लावून तुम्ही या पद्धतीने पान फोल्ड करून ही वडी बनवून घ्यायची. एका पानाची एक वडी आपण बनवून घेत आहोत. तुम्ही बघू शकता पत्ताकोबीमध्ये अँटीऑक्सिडंट खनिजे भरपूर प्रमाणात असते. तसेच पत्ताकोबीमुळे आतड्यांच्या कर्करोगावर नियंत्रण राहू शकते. आता जो जाडसर भाग आहे पानाचा मागच्या साईडचा, तो असा तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. अगदी फार जाडसर असेल तर तुम्ही तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे.
आता पत्ता कोबी जी आहे ती कोबीची भाजी नक्की खावी, कारण कफ पातळ होण्यासाठी पत्ता कोबी अतिशय उपयुक्त आहे. पचनक्रियासुद्धा पत्ता कोबीमुळे खूप सुरळीत राहते, तसेच बद्धकोष्ठता होत नाही. डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील पत्ता कोबी अतिशय उत्तम असते. आता ह्या संपूर्ण वड्या या पद्धतीने मी बनवून घेतल्या आहे. एका पानाची एक वडी अशा मी वड्या बनवून घेतल्या. आता ह्या 20 मिनिटं आपण वाफून घेणार आहोत. झाकण ठेवून मी ह्या वड्या वाफून घेणार आहे. साधारणतः 20 ते 25 मिनिटं आपल्याला हे वाफून घ्यायला लागतील. हे बघा, संपूर्ण वड्या तुम्ही टूथपिकच्या साहाय्याने ह्या वड्या पॅक करून पण घेऊ शकता किंवा अशाही तुम्ही ठेवू शकता, अशाही त्या बनल्या जातात व्यवस्थित. हे बघा, आता 20 मिनिटासाठी मी वाफून घेते. आता इकडे फोडणीची तयारी करतोय आपण. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर 2 बारीक चिरून घेतलेले कांदे मी त्यामध्ये घातले आणि त्यानंतर 2 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो मी त्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या होत्या, त्याही मी घालून घेतल्या. आणि आता मध्यम आचेवरती आपण हे कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची फ्राय करून घेणार आहोत. जास्त हाय फ्लेमवरती फ्राय करायचं नाही आहे. चिमूटभर हिंग मी घातले, कारण की कांदा आणि टोमॅटो जळण्याची शक्यता असते. आता 1 चमचा जिरं मी घालून घेतलंय आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. आता बारीक चिरून घेतलेला पत्ताकोबी होता, एक पान मी त्यामध्ये घालून घेते. हे बघा, या पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचंय. मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचंय संपूर्ण मिश्रणामध्ये. आता आपण मसाले पण ॲड करून घेणार आहोत. थोडंसं कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. यामध्ये आता मी 1 चमचा धना पावडर घातली आहे, 1 चमचा हळद मी घालून घेतली आहे, त्यानंतर लाल तिखट 1 चमचा मी घालून घेतली आहे आणि एक अर्धा चमचा गरम मसाला मी घालून घेतला आहे. भाजी मसाला तुमच्याकडे कुठलाही असला तो घातला तरी चालेल किंवा गरम मसाला असेल तुमचा घरगुती तो घातला तरी चालेल. आता 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घालून घेतली. आलं लसूण पेस्ट अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही घातले तरी चालेल. आता हे मध्यम आचेवरती मी भाजून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटोला थोडंसं पाणी तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठ मी घालून घेतलं. हे बघा, आता कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी शिजला गेला आहे आणि थोडंसं तेल त्याला सुटायला लागलं. आता यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेतली आहे. कस्तुरी मेथीमुळे टेस्ट खूप सुंदर येते, म्हणून कस्तुरी मेथी मी साधारणतः 1 चमचा कस्तुरी मेथी घालून घेतली आहे.
यानंतर मी 1 ग्लास गरम पाणी करून घेतलं होतं, तो पाणी मी घालून घेते आहे. अर्धा ग्लास पाणी मी घातलं आहे, अर्धा ग्लास आपण नंतर घालणार आहोत. आता ह्याला छान उकळ येऊ द्यायची आहे, मस्त दणदणीत उकळ आली की बाकी पाणी आपण पुन्हा घालणार आहोत. म्हणजे कांदा आणि टोमॅटो जे काय मसाले आपण घातले होते ते छान शिजले जातात. हे बघा, ह्या पद्धतीने उकळ आल्यानंतर बाकी पाणी मी पुन्हा घालून घेते आहे. गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे, तर टेस्ट थोडी बिघडते. आणि आता इकडे माझ्या वड्या वाफून झाल्या आहेत, 20-25 मिनटं झाली आहेत. त्यानंतर आता ह्या वड्यांचे काप करून घेणार आहेत मी. तर मधली जी शीर आहे त्या ठिकाणी तुम्ही कट करून घ्या, म्हणजे ते शिजले की नाही ते तुम्हाला कळेल. या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने 2 काप, आणि जर नाही वडी कापली तरीही चालेल, कारण ऑलरेडी त्या छोट्या छोट्या असतात, एका पानाची एक वडी असते. हे बघा, या पद्धतीने कट करून घेतल्यात मी वड्या. आता आपण ह्या फोडणीमध्ये ॲड करून घेणार आहोत. संपूर्ण वड्या थंड झाल्यानंतर कट करून घ्यायच्या आहे. हृदयासाठी पत्ताकोबी अतिशय चांगली आहे, कारण हृदयासाठी आवश्यक असणारे पोषक तत्वे कोबीमध्ये भरपूर प्रमाणात असतात. म्हणूनच हृदयासंबंधित जर कुणाला रोग असेल तर त्यांनी अवश्य पत्ताकोबी खावी. आता एका बाउलमध्ये मी 2 चमचे फ्रेश दही घेतले. आता ह्या दह्यामध्ये आपण थोडे मसाले घालून घेणार आहोत. म्हणजे त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातले आणि 1 चमचा धना पावडर घातली आहे आणि 1 चमचा मी यामध्ये डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ घालून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालून याची छान पेस्ट बनवून घेणार आहोत अशी. हे बघा, या पद्धतीने पाणी घालून मी पातळ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. जे काही पीठ आणि मसाला घातला आहे तो छान प्रकारे दह्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. या पद्धतीने आपण पाणी घालून पेस्ट करून घेतली आहे. आता इकडे मी उकळी आली आहे छान भाजीला, त्यामध्ये आता आपण हे ज्या काही वड्या आहेत त्या सोडून घेणार आहोत. संपूर्ण वड्या मी त्या भाजीमध्ये जे काही उकळ आली आहे त्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. 1-2 मिनिटानंतर एक उकळ झाल्यानंतर आपण जे काही दह्याचं पेस्ट बनवली होती ती पेस्टही त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि एक छान अशी मोठी उकळ येऊन द्यायची आहे. दणदणीत एक साधारणतः 10 मिनटं उकळून द्यायचं आहे. म्हणजे मसाला जो आहे आणि दहीचं जे आपण बनवून घेतलेली पेस्ट टाकली आहे ती छान मिक्स होते भाजीमध्ये. आता उकळ आल्यानंतर 10 मिनटानंतर त्यावरती मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि या पद्धतीने आपली ही पत्ता कोबीची भाजी तयार झाली आहे. आरोग्यासाठी पत्ताकोबी अतिशय हितकारक असते, त्यामुळे ही नेहमी खावी.
त्यामुळे पचनक्रिया खूप सुरळीत राहते, तसेच डोळ्याचे आरोग्य चांगले राहतात. आतड्याच्या कर्करोगासाठी सुद्धा पत्ताकोबी अतिशय उपयुक्त आहे. आता तुम्ही ही भातासोबत किंवा पोळीसोबत खायला सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा कशी झाली ही रेसिपी. ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट करा तुम्ही कशी करतात याबद्दलही मला कमेंट करा. आणि अशाच रोज नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे रोज मी नवीन रेसिपी टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन लगेचच येईल. त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.